ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
राजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या उपस्थितीत आणि मंडळाचं 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे साताऱ्यामध्ये संपन्न होत आहे, याच्या मंडप उभारणीचा शुभारंभ या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. माननीय शरणकुमार लिंबाळे यांच्या हस्ते, त्याचबरोबर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीताराजे पवार, कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी, त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताराचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी आणि कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत या दोन्ही संस्थांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व सातारकर साहित्यप्रेमी, त्याचबरोबर बाहेरगावाहून या कार्यक्रमाच्या कव्हरेजसाठी आलेले खास पाहुणे, या सर्वांच्या उपस्थितीत सर्वांच्या साक्षीनं संमेलनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. वर आलेला हा साहित्याचा उत्सव 1 ते 4 जानेवारीच्या म्हणतात ती आता सुरू झालेली आहे आणि त्यातलाच महत्त्वाचा आजचा हा कार्यक्रम मंडप उभारणीचा. या ठिकाणी पूजा करून श्रीफळ वाढवून या ठिकाणी मंडप उभारणीचा शुभारंभ सर्व मान्यवरांच्या हस्ते केला जातोय. सातारकरांसाठी एक आगळी वेगळी पर्वणी या संमेलनाच्या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे आणि याची सुरुवात, या सुरुवातीच्या क्षणाचेही आपण साक्षीदार व्हावं या हेतून या ठिकाणी आलेले सातारकर साहित्यप्रेमी. यापूर्वीचं जे संमेलन होतं 93 सालचं, तेही याच स्टेडियमवर संपन्न झालेलं होतं आणि आजही याच ठिकाणी या संमेलनाची एक प्रकारची पायाभरणी होतीये, मंडप उभारणीचा कार्यक्रम होतोय.
खरं तर दुपारची उन्हाची वेळ आहे तरी
नमस्कार. ज्या सरस्वती सन्मान प्राप्त लेखक आहेत माननीय शरणकुमार लिंबाळे सर, संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. स्वप्नांचा पाठलाग करता करता स्वप्न कधी समोर येऊन ठेपलं हे कळलंच नाही असं म्हणायला हरकत नाही. कारण गेली 14 वर्षापूर्वी आम्ही असं ठरवलं होतं की साहित्य संमेलन साताऱ्यात घ्यायचं. ते एक बघितलेलं स्वप्न की ज्या स्वप्नाचा पाठपुरावा करता करता आज ती वेळ येऊन ठेपलेली आहे. त्याच्या मंडप शुभारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. कुठलंही स्वप्न सहजासहजी पूर्ण होत नसतं, त्याला खूप काही कष्टांची गरज असते. म्हणजे स्वप्न नुसती बघून चालत नाही, तर ती प्रत्यक्षात येण्यासाठी प्रचंड कष्ट करावे लागतात. आणि ते सगळं माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते मार्गदर्शक विनोद कुलकर्णी यांनी प्रचंड त्याच्यामागे मेहनत घेतली, म्हणून हा सुदिन आज या ठिकाणी आला असं मला वाटते. महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन या दोन संस्था याचे आयोजक आहेत. महामंडळाच्या वतीने हे संमेलन इथं होते. मला आठवते 7 महिन्यापूर्वी ज्यावेळेला स्थळ पाहणी कमिटी या ठिकाणी आली होती आणि दोलायमान स्थिती होती की मिळतंय का नाही बघूया आपल्याला, आणि त्याच या शाहू स्टेडियमवर आज हे मंडप उभारणीचा कार्यक्रम होतोय. अनेक लोकांची हातभार याच्यामध्ये असतात. कुठलीही गोष्ट एकट्या दुकट्याचं काम नाही, हा जगन्नाथाचा रथ आहे. सर्व शाहूनगरवासी, सातारकर, सर्व साहित्यिक सगळ्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. आणि हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान लागणार आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यांना आवर्जून आवाहन करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग यात द्यायचा आहे. हे संमेलन होत असताना शाहूपुरी शाखेने जे काही पूर्वी कार्यक्रम केलेले आहेत म्हणून ही साहित्य चळवळ या ठिकाणी व्यवस्थित राहिलेली आहे. मावळा फाउंडेशनचं काम गेली 2-3 वर्षापासून या ठिकाणी होते आणि आपल्या सर्वांचं योगदान याच्यासाठी आहे. यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि माझं
शाल देऊन आपण डॉक्टर लिंबाळे सर यांचा सन्मान करतो आहोत. अक्करमाशी या आत्मकथनामुळे प्रसिद्ध पावलेले लिंबाळे सर आत्मकथन, कथा, कविता, कादंबरी असे विविध साहित्य प्रकार त्यांनी हाताळले. त्याचबरोबर समीक्षा आणि संपादनही केलेलं आहे. अनेक प्रादेशिक भाषांमध्ये त्यांचं साहित्यपेक्षा जास्त मध्ये ज्यांचं बारकाईने लक्ष आहे, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं, असे माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी केलं. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या कडच्याच माहेरवाशी प्रकाशिका म्हणून मराठी साहित्य क्षेत्रात त्यांचा नावलौकिक संस्कृती प्रवीण भागातल्या अनेक होता आणि तोच धागा पुढे आज पकडला जातोय. असं निमित्तानं आता काही मनोगतांकडे आपण वळतो आहोत.
1 ते 4 जानेवारी दरम्यान शाहू स्टेडियमवर होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ सरस्वती सन्मान मिळालेले साहित्यिक शरणकुमार लिंबाळे साहेब यांच्या हस्ते आता झालेला आहे. शरणकुमार लिंबाळेंसारखा एक मोठा साहित्यिक ह्या मंडप उभारणीच्या शुभारंभाला मिळाला, हे आपलं सातारकरांचं भाग्य आहे. आणि महत्वाचं म्हणजे कार्यक्रमाची वेळ तारीख अचानक बदलल्यानंतर सुद्धा त्यांनी येण्याचं मान्य केलं, त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने एका सरस्वती पुत्राच्या हस्तेच सरस्वतीच्या सोहळ्याची सुरुवात आज झाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण त्यांचं अकर्माशी चरित्र हे इतकं गाजलेलं आहे की ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीनं सुद्धा त्याचं भाषांतर केलेलं आहे. म्हणजे अनेक भाषांमध्ये त्यांच्या पुस्तकांचे अनुवाद झालेले आहेत. एवढ्या मोठ्या महान साहित्यिकांच्या हस्ते मंडप उभारणीचा शुभारंभ होतो, हे आपल्या संमेलनाच्या दृष्टीनं एक महत्वाची घटना आहे असं मी मानतो. गेली 12 वर्ष बघितलेलं स्वप्न आज सत्यात येत आहे. 1993 साली अभयसिंह राजे भोसले यांनी साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणलेलं होतं आणि ते संमेलन अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या लेटर पॅडवर मागितलेलं होतं. म्हणजे त्यावेळेस साताऱ्यात साहित्य संस्था सुद्धा अस्तित्वात नव्हत्या आणि अजिंक्यतारा कारखान्याच्या लेटर पॅडवर संमेलन मिळाल्यानंतर एक शाखा साताऱ्यात काढायचं ठरलं आणि मग साताऱ्यामध्ये साहित्य परिषदेच्या शाखेचा शुभारंभ झाला. म्हणजे अभयसिंह राजेंनी साताऱ्यातली साहित्य चळवळ ही खऱ्या अर्थानं जिवंत केली 1993 साली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज अनेक लोकांना वाटतं की अजिंक्यतारा कारखान्याने या संमेलनाला पैसे कसे दिले, तर साताऱ्यात संमेलन आणण्यामध्येच अजिंक्यतारा कारखान्याची भूमिका ही महत्वाची आहे. अभयसिंह राजेंनी जो काय वारसा सुरू केला होता तो कुठेतरी खंडित झालेला होता आणि तो प्रभावी होण्याची गरज होती, म्हणून 2011 साली आपण पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये जे स्वराज्य विस्तारक शाहू महाराज आहेत त्यांच्या नावानं शाहूपुरी शाखेची स्थापना केली आणि त्या शाखेच्या माध्यमातून आपण गेली 14 वर्ष काम करतोय. हे काम करत असताना सार्वजनिक बांधकाम मंत्री आपल्या मार्गदर्शक शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज आपण साताऱ्यात साहित्य संमेलन घेऊ शकलो. कारण शेवट कुठलीही गोष्ट करायची असेल तर सरस्वती बरोबर लक्ष्मीचा आशीर्वाद गरजेचा असतो आणि कार्यकर्त्यांची ताकदही महत्वाची असते. तर शिवेंद्रराजेंमुळे आपल्याला ते सगळं बळ मिळालं आणि ते मागण्याचं धाडस सुद्धा आपल्याला शिवेंद्रराजेंमुळे झालं. ही वस्तुस्थिती आहे, ती काय आपल्याला नाकारता येत नाही.
संमेलनामध्ये 100 वर्षाच्याकडे वाटचाल करणाऱ्या संमेलनासाठी महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत प्राध्यापक मिलिंद जोशी आणि आमच्या कार्यवाह सुनीता राजे पवार यांनी आपल्याला साथ दिली म्हणूनच साताऱ्यात साहित्य संमेलन मिळू शकलं. ही वस्तुस्थिती आहे. मिलिंद जोशींनी मनाचा मोठेपणा दाखवून, कारण कधी कधी एखादा पदाधिकारी संमेलन मागत असेल तर अध्यक्षाच्या मनामध्ये चलबिचल असते की द्यायचं का नाही, द्यायचं का नाही, टीका होईल, अमुक होईल, पण टीका झाली तरी चालेल, साताऱ्यात साहित्य संमेलन झालं पाहिजे अशी गंभीर भूमिका मिलिंद जोशींनी घेतली. आणि आज 15 दिवसावर तो क्षण येऊन ठेपला की 15 दिवसात साताऱ्याचं साहित्य संमेलन होणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये शिवेंद्रराजे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या गोष्टींची आपल्याला सातारकरांना माहिती देतीलच की संमेलनामध्ये काय काय असणार आहे, काय गोष्टींचा समावेश आपण केलेला आहे. अनेक गेल्या 10 वर्षात बंद पडलेल्या प्रथा सुद्धा या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपण पुन्हा सुरू करतोय. संमेलनाचं गीत सुद्धा तयार झालेलं आहे, त्याचंही अनावरण पुण्यामध्ये शुक्रवारी होणार आहे. आणि ही सगळी जी शाहू स्टेडियम हा जो परिसर आहे हा सगळा परिसर तुम्हाला भरगच्च गर्दीनं फुललेला महामंडळाला दिसेल. मागच्या 10 वर्षामध्ये जे काही संमेलनाकडे रसिकांचा सुद्धा ओढा कमी कमी होत चाललेला होता, तो सुद्धा ओढा या संमेलनामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल. सगळी तयारी आम्ही उत्तम केलेली आहे. शिवेंद्रराजेचं पाठबळ असल्यामुळे कुठेही कुठल्याही पाहुण्याला गैरसोयीला सामोरे जावं लागणार नाही. अत्यंत देखणं स्वागत सगळ्या निमंत्रितांचं सातारकर करतील याच्यामध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आणि शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मागच्या 98 वर्षात जे संमेलनामध्ये घडलं नाही इतकं उत्कृष्ट आणि देखणं संमेलन आम्ही साताऱ्यात करून दाखवू. म्हणजे 100रावं संमेलन करताना मिलिंद जोशींना एक प्रकारचा तणाव त्यांच्यामध्ये राहिला पाहिजे या संमेलन झाल्यानंतर, की 99 संमेलनाचे आपल्याला हे करून पुसून रेषा 100रावं संमेलन करायला लागणार आहे. इतकं उत्कृष्ट आणि देखणं नियोजन आम्ही करू अशी ग्वाही मी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून जोशी सरांना देतो. कार्यवाह सुनीता राजे ह्या जरी आपल्या जिल्ह्यातल्या असल्या तर त्या महामंडळाच्या आता प्रमुख सूत्रधार आहेत, त्यामुळे त्यांनाही या निमित्तानं मी ती ग्वाही देतो. आणि लिंबाळे सर जे आपले वेळात वेळ काढून आले आणि तुमचा हात लागल्यामुळं हे संमेलन सरस्वतीच्या भाषेत सुद्धा अत्युच्च शिखरावर पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि आपणही 4 दिवस त्यासाठी यावं. म्हणून स्वागताध्यक्षांच्या वतीने मी तुम्हाला निमंत्रण देतो की आपणही या संमेलनाला 4 दिवस यावं आणि आपले आशीर्वाद आमच्या संमेलनाच्या पाठीशी उभे करावे. आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
आणि सातारला संमेलन मिळतंय की नाही हे मनात कुठेतरी धाकधुकी होती. पण मी खरं म्हणजे असं सांगेन की आम्हाला सातारलाच संमेलन करायचं होतं यासाठी की आम्हालाही एक स्वप्न आम्हीही बघितलेलं होतं आणि ते साकार करायचं होतं. 99वं संमेलन हे खूप महत्वाचा एक विशेष टप्पा आहे आपल्या संमेलनाच्या ऐतिहासिक परंपरेमधला. आणि त्यावेळी जे संमेलनामध्ये साचले पण आलेलं होतं ते कुठेतरी ओलांडून आपल्याला आता पुढे जाण्याची गरज आहे आणि त्यासाठी आमची संस्था असणं आम्हाला फार महत्वाचं वाटत होतं. आणि शाहूपुरी शाखा असेल, मावळा फाउंडेशन असेल, विनोद तर कोषाध्यक्षच आहे साहित्य परिषदेचे, आणि महाराजांच्या सारखं पाठबळ असताना दुसऱ्या कुठे संमेलन जाणं हे शक्य नव्हतं. त्यामुळं सातारला हे संमेलन मिळालंच. पण हे करताना आता आम्ही इतके नवीन नवीन प्रयोग आम्हाला करायला मिळत आहेत, कारण महामंडळ आणि संयोजन समिती यामध्ये कधी कधी तुटलेपणा येतो आणि एकदा संमेलन दिलं की संयोजन संस्थेचा आणि महामंडळाचा फारसा संबंध राहत नाही. पण ते इथं झालेलं नाही, कारण नियोजन करणारे आम्हीच आहोत, निर्णय घेणारे आम्हीच आहोत, त्यामुळे खूप वेगळ्या गोष्टी इथे आपल्याला बघायला मिळतील. आणि 100व्या संमेलनाकडे आपण जात असताना साहित्य संमेलनाची परंपरा आणि येणारं परिवर्तन असं आपण या संमेलनाला एक मधला टप्पा म्हणूया, कारण आपण आता शतकाकडे वाटचाल करतोय. त्यामुळे या संमेलनात आता पायाभरणी करताना शब्द, विचार आणि परिवर्तन आणि संवाद या सगळ्याचा आपण पाया भरला असं आपण म्हणूया.
शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा यांच्या माध्यमातून आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आज या संमेलनाचा मंडप उभारणीचा शुभारंभ सन्माननीय शरणकुमार लिंबाळे, सरस्वती सन्मानप्राप्त ज्येष्ठ साहित्यिक यांच्या हस्ते, त्याचबरोबर आपल्या महामंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद जोशी, त्याचबरोबर कार्यवाह सुनीता राजे पवार, कार्यकार आणि हे संमेलन यशस्वी करण्यासाठी सर्व स्वयंसेवक जे इथं आले सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज इथं पार पडतोय. मी सर्वप्रथम मान्य लिंबाळे सरांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांनी इथे येऊन आम्हाला हा मान दिला आणि या मंडप उभारणीच्या त्याचा नारळ फोडून शुभारंभ त्यांनी केला. त्याचा उल्लेख विनोदनं त्याचबरोबर सुनीता राजेंनी पण केला की हे 99 असल्यामुळं आपण एक वेगळी ओळख या आपल्या संमेलनाची सर्व साहित्य क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रात जे येणारे सर्व राज्यात येणारे जे आहेत त्यांच्यामध्ये राहावी हा आपला प्रयत्न आहे. आणि नक्कीच त्या पद्धतीनं आपलं नियोजन सगळ्यांना एकत्र घेऊन मी मागं सुद्धा ज्या वेळेला विश्वास पाटील साहेब आपल्या शाहूकला मंदिरला आले होते, त्यावेळेला पण सांगितले की हे नुसतं सातारचं नाही आहे, हे सातारा संपूर्ण जिल्ह्याचं आणि सगळ्यांनी याच्यामध्ये आपला सहभाग द्यावा आणि हे सगळ्यांसाठी आपल्या जिल्ह्याचं आहे, नुसतं सातारा शहरापुरतं किंवा शहराचं नाव होणार, ते जिल्ह्याचं आपलं नाव होणार आहे. राज्यातनं, देशातनं, राज्य पण म्हणणं चुकीचं होईल खरं म्हणजे, देशातनं लोक या संमेलनाला भेट द्यायला इथं येणार आहेत आणि एक फार मोठा हा जिल्ह्याच्या दृष्टीने एक हे कार्यक्रम हा होतोय. खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकांमुळं या बाकीच्या जे काही उभारणी किंवा बाकीचं जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये मला काही फार वेळ देता आला नाही, स्वागत अध्यक्ष जरी असलो तरी, पण विनोदच्या वेळोवेळी सूचना, वेळोवेळी त्याच्या काही अडचणी आल्या तर त्याचं नेहमी माझ्याशी संपर्क असायचा आणि त्याप्रमाणे आपण नियोजन जे आहे ते करत चाललोय. अजून बरंच काही करायचंय. या संपूर्ण परिसराचं पण परवा इथलं पण थोडी दुरुस्ती वगैरे या स्टेडियमची आपल्याला करून घ्यायची आहे. एक थोडं संमेलन म्हणलं की त्याचं वातावरण निर्मिती ही होणं गरजेचं असतं शहरामध्ये सुद्धा, तर त्याचं पण आपल्याला कार्यक्रम जे आहेत ते आता आपल्याला घ्यायचे आहेत, कारण आता आपल्याकडे काही आपल्या जिल्ह्यामध्ये काही कुठे निवडणुकीचा विषय नाही, त्यामुळं ते काही थोडीफार आचारसंहिता आणि ह्या त्या गोष्टी सरकारी अधिकाऱ्यांना ज्या अडचणी येतात त्या काही शासकीय यंत्रणेला पण आता राहणार नाही व आपल्याकडे दिवस कमी राहिले आणि या कमी दिवसामध्ये सुंदर आणि चांगलं नियोजन आपल्याला या संमेलनाचं जे आहे ते यशस्वी करण्यासाठी करायचंय आणि नक्कीच त्याप्रमाणे आपण काम करू. मिलिंद जोशी सरांना मी 100% सांगतो की आपण ज्या म्हणजे अपेक्षेनं आमच्यावर सगळ्यांवर ही जबाबदारी दिली ती अपेक्षा सातारकर म्हणून आम्ही सगळेजण 100% पार पाडू एवढी खात्री मी आपल्याला सर्व आमच्या सातारकरांच्या वतीनं नक्की देतो. आणि ज्याचा उल्लेख केला की हे आपलं सातारचं झाल्यानंतर पुढचं जे तुम्ही शतकपूर्तीचं संमेलन घेणार आहे, नक्कीच तुम्हाला सातारचं जे काय आहे ते म्हणजे संमेलनाचं हे पुसून टाकण्यासाठी भरपूर प्रयत्न करायला लावू आम्ही. आणि तसं आम्ही म्हणजे तुम्ही पुणे म्हटलं की पुढेच असणार, आम्ही काय पुण्याशी आम्ही काय, कारण पुन्हा हे साहित्याचं सगळ्याचंच माहेरघर आहे, विद्येचं माहेरघर आहे आणि शेवटी पुणे म्हटलं की शहर पण आपल्यापेक्षा फार मोठं आहे, त्यामुळे नक्कीच पुढं असणार. पण तुम्हाला नक्कीच प्रयत्न करायला लावू आम्ही की पुढं एवढं तरी आम्ही नक्की तुम्हाला सातारकर सांगू शकतो, कारण तशा पद्धतीनं आमचे सगळे कार्यकर्ते, स्वयंसेवक म्हणा, पदाधिकारी म्हणा, सर्व सगळेजण विनोद बरोबर सगळेजण कामाला लागलेत आणि नक्कीच हे करू.
विनोदनं मगाशी सांगितलं, आता शेवटी सगळे हे करायला हे सगळ्यात महत्वाचा विषय असतो तो म्हणजे पैसे. कारण सरकारकडनं आपल्याला काही ठराविक मर्यादित रक्कम मिळते, बाकीची सगळी आहे ती शेवटी आपल्याला सातारा किंवा आपल्यातनं उभा करायला लागते. तेव्हा आता कुणी काय दिलं कुणी काय दिलं ह्याच्यात पण दिलं हे महत्वाचं आहे. म्हणजे कुणी का दिलं आणि काय संबंध नाही याच्यापेक्षा दिलं देणगी स्वरूपात दिलंय, रितसर कायदेशीर सगळ्या परवानग्या हे करून दिलेल्या आहे. त्यामुळं विनोद काय त्याचं नाही, देणं महत्वाचं आहे. तर आता आपण पण ह्याच्यामध्ये बघतोय की सातारमध्ये आहे लोक बऱ्याचशांकडे, पण देताना किती
दातृत्व नाही.
हा, त्यामुळे मग ते विनोदला जरा थोडी वेगळी आयडिया करायला लागते. म्हणजे एखाद्याचं टार्गेट जर अचीव झालं नाही, विनोद म्हणतो मग राहू दे, हेच नको, नंतर बघू आपण काय ते. विनोदने एकदा नंतर बघू म्हणलं की त्यांना कळतं की हा कुठं तर मग 4 दिवसाचं क्रमशः क्रमशः लागलं तर मग पळापळी चालू होती. म्हणजे सगळ्या तर शेवटी आता पर्याय नाही. आता एवढा मोठा कार्यक्रम होतोय, सातारकरांनी खरं म्हणजे सगळ्यांनीच मोठ्या मनानं याच्यामध्ये आपला सहभाग द्यावा, हे काय परत परत होणार नाही. आता 33 वर्षानंतर आपल्याला मिळाले, आता हे मिळाल्यानंतर पुढे कधी मिळेल हे आपण सांगू शकणार नाही, कारण शेवटी राज्यामध्ये सगळ्यांची मागणी असती, सगळी शहर आहेत, आपल्या बरोबर पण इतर शहरं होती. मला वाटतं आपल्या बरोबर इचलकरंजी, कोल्हापूर,
हो, 50 वर्ष. इचलकरंजीला 50 वर्ष नाही.
ही सगळी औदुंबर वगैरे ही सगळी शहरं होती. तरी आज आपलं सातारचा निर्णय मिलिंद जोशी सर, सुनीता राजे आणि बाकी सगळे जे त्यांच्या समितीमधले होते यांनी केला. त्यामुळे आपण सुद्धा सर्व सातारकरांनी थोडं मोठ्या मनानं संमेलन यशस्वी करण्यासाठी निधीच्या स्वरूपात, बाकीच्या स्वरूपात जिथं मदत लागत तिथं सगळ्यांनी दिली पाहिजे, अशी नक्कीच माझी एक अपेक्षा म्हणा किंवा एक हक्काची मागणी म्हणा की आज मी सातारकरांच्या पुढे ठेवू इच्छितो. बाकी आम्ही जे करायचं ते करतोयच आणि नक्कीच या विषयामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, कारण शेवटी आपल्याला हा सगळा संमेलनाचा जो काही आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं यशस्वी करायचा. आणि ह्या वेळेला आपण 4 दिवस गेलो, नाही तर नेहमी 3 दिवसात, 3 दिवस बरोबर ना, नेहमी 3 दिवसाचं असतं, पण आपण यावेळेला 4 दिवसाचंही केलंय.
4 दिवस, 3च दिवस.
तर एकच आहे की सगळ्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका बरोबर त्या 4 दिवसातच फॉर्म भरणं, माघार घेणं, आता त्याचा आपल्यावर परिणाम नाही. पण मला आता एकच भीती वाटते की आपण जे बाहेरनं सगळ्यांना मुख्यमंत्र्यांना आपण बोलवलंय, अजितदादांना बोलवतोय, त्यांचं आता कसं नियोजन होतंय हे थोडं आता मला जरा त्याची धाकधूक लागली. कारण मुंबई महानगरपालिका, पुणा महानगरपालिका, या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत ह्या थोड्या अटीतटीच्या महानगरपालिका आहेत आणि बरंचसं आपल्याला पण सगळ्यांना माहिती आहे की राज्याचं बरंच राजकारण जे आहे या 2-3 महानगरपालिकांवर म्हणजे त्याची पुढची दिशा ही ठरणाऱ्या अशा या महानगरपालिकेच्या, पण आपण नक्कीच आपलं नियोजन, मुख्यमंत्र्यांना आपण निमंत्रित केलंय, अजितदादांना आपण निमंत्रित केले, बाकी आपले राजकीय सामाजिक क्षेत्रातले अनेक लोक आपण बोलवली आणि नक्कीच त्यांचं योग्य नियोजन आम्ही करू. परत एकदा मी माननीय शरणकुमार लिंबाळे सरांचं मनापासून स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीनं. आणि सगळ्यांनी जसं आज आपण ज्या उत्साहानं आलाय, हा उत्साह आपल्याला हे सगळं कार्य जे आपल्या संमेलनाचं हे पार पडत तोपर्यंत असंच ठेवायचं आहे. त्यात कुठेही उत्साहामध्ये आपल्या कमी काही पडता उपयोगी नाही, एवढं सर्वांनी लक्षात ठेवावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासारख्या सामान्य माणसाला इतका मोठा सन्मान सातारकरांनी दिला आणि पेढ्यांचा हार घातला, ही माझ्या आयुष्यातली अत्यंत लक्षात राहणारी गोष्ट आहे. ही मराठी साहित्य संमेलनं आता 100व्या साहित्य संमेलनाकडे चाललेली आहे. 1878 साली पहिलं संमेलन सुरू झालं, म्हणजे 19वे शतक, 20वे शतक आणि 21वे शतक या 3 शतकातून ही साहित्य संमेलनं वाटचाल करत आहेत. या संमेलनाची सुरुवात कुणी केली? लोकहितवादी आणि न्यायमूर्ती रानडे. लोकहितवादी आणि न्यायमूर्ती रानडे हे महान समाज सुधारक होते. समाज सुधारणेच्या प्रेरणेने साहित्य संमेलनाची सुरुवात झालेली आहे. समाज आणि साहित्य एकत्र राहिलं पाहिजे, लेखक आणि लोक याचं नातं घट्ट असलं पाहिजे, या निमित्ताने हे साहित्य उत्सव होत आहे. लेखक लिहितो आपल्या खोलीत बसून, पण वाचकांना काय वाटतं, लोकांना काय वाटतं, त्याचा आरसा या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने लेखकाला पाहायला मिळतो. लेखकाला वाचक भेटतात, प्रकाशक भेटतात, रसिक भेटतात. हे साहित्य संमेलन लेखकांसाठी आरशासाठी आहे आणि वाचकांना, रसिकांना लेखक भेटतो. ही एक सांस्कृतिक भेट आहे. मी या मंडपाच्या उभारणी करताना माझ्या मनात खूप चांगल्या भावना आल्या. हे मंडप मला मंडप वाटत नाही, सातारकरांच्या मायेचा पदर आहे हा साहित्य संमेलनावर मला असं वाटतं. साहित्य संमेलन म्हणजे पुस्तकांचा महोत्सव, लेखकांचा महोत्सव, कलावंतांचा महोत्सव. पुस्तकामुळं जग बदलतं. आपण शस्त्रावर विश्वास ठेवत नाही, पुस्तकांवर विश्वास ठेवतो. पुस्तकं माणसाचं मन बदलतात. लेखक लिहितो माणसाला महान करण्यासाठी, लेखक लिहितो समाजाला मोठं करण्यासाठी आणि राष्ट्राला सुंदर करण्यासाठी. आपण सर्वांनी मिळून या राष्ट्राला सुंदर करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि साहित्य संमेलन लोकांचं मन, समाजाचं मन आणि राष्ट्राचं मन उन्नत करण्यासाठी आणि सुंदर करण्यासाठी आपण झटत आहोत. मला वाटतं या तुमच्या सगळ्या प्रयत्नांना यश मिळेल अशी आशा करतो. तुम्ही मोठ्या प्रेमाने मला इथं बोलवलं आणि मला मोठेपण दिलं, त्याबद्दल आपण सर्वांचं आणि राजांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.